जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण आपल्या राणाला भाचा झालेला आहे मित्रांनो. म्हणजेच आपल्या राणाची जी बहीण होती चकोली, तिने एका गोंडस अशा खोंडाला जन्म दिलेला आहे. पहिला तर ही कोणत्या बैलाची पैदास आहे हे सांगतो मित्रांनो. हा आमच्या शेजारील आडीव गावातील ब्लॅक टायगर सर्जा आहे मित्रांनो. ह्याच सर्जेची पैदास आहे आपला रुद्रा. हाच तो ब्लॅक टायगर सर्जा आहे मित्रांनो. ह्या बैलाची जर जात बघायची म्हणलं तर हा कपिला खिल्लारमध्ये मोडतो. आपण पण आपल्या गाईला अशा चांगल्या दर्जाचा जर वळू भरला तर होणारी पैदास ही पण चांगली होते मित्रांनो. आता आपण बघू शकता आपली छकुली पहिला आहे, म्हणजे ती पहिल्यांदाच वेली आहे मित्रांनो. तरी पण वळू चांगला भरल्यामुळे आपल्या रुद्राची पैदास पण चांगल्या प्रतीची झाली आहे. आपल्या राणाशेठला भाचा झाल्यामुळे आपला राणाशेठ तर काय खूप आनंदी होता. मामा भाचीची जोड लवकरच बघायला भेटेल मित्रांनो. आपल्या रुद्राशेठची झलक बघा एक छोटीशी. मला खूप साऱ्या कमेंट येतात की भावा तू कुठला आहे सांग. तर मित्रांनो, मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वापळे या गावामध्ये राहतो. तुम्हाला पण बैलगाडी शर्यतीची वेळ असेल आणि आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.